कामगार विमा योजनेअंतर्गत रुग्णांकडून अवैधपणे पैसे घेतल्याचा आरोप करत सांगलीतील विश्रामबाग परिसरातील आदित्य मल्टी स्पेशालिस्ट रुग्णालयात मंगळवारी दुपारी सुमारे 2 वाजण्याच्या जोरदार तोडफोड करण्यात आली. या घटनेत वंचित बहुजन आघाडीचे अंदाजे 25 ते 30 कार्यकर्ते सहभागी होते. त्यांनी हातात निळे झेंडे व हॉकी स्टिक्स घेऊन अचानक रुग्णालयात प्रवेश केला आणि स्वागत कक्षापासूनच तोडफोड सुरू केली. संगणक, फर्निचर, काच आणि वैद्यकीय उपकरणांचं नुकसान करण्यात आलं. विशेष म्हणजे कार्यकर्त्यांनी पहिल्या आणि दुसऱ्या मजल्यावरही धाव घेतली, जिथे रुग्ण उपचार घेत होते. कर्मचाऱ्यांनी तात्काळ काही विभाग बंद करून रुग्णांचे संरक्षण करण्याचा प्रयत्न केला. कार्यकर्त्यांनी असा आरोप केला की कामगार विमा योजनेत मोफत उपचार देणे बंधनकारक असतानाही या रुग्णालयात रुग्णांकडून पैसे घेतले जात आहेत. हे अन्यायकारक आहे. घटनेची माहिती मिळताच विश्रामबाग पोलीस ठाण्याचे निरीक्षक सुधीर भालेराव आणि त्यांचं पथक घटनास्थळी दाखल झालं. त्यांनी तातडीने 17 कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं. पोलिसांनी स्पष्ट इशारा दिला की कायदा हातात घेणं खपवून घेतलं जाणार नाही. काही आक्षेप असल्यास कायदेशीर मार्गाने जावे लागेल, अन्यथा कठोर कारवाई केली जाईल. दरम्यान रुग्णालय प्रशासनाने देखील या प्रकरणी पोलिसांकडे तक्रार दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली असून रुग्णालयाचे दैनंदिन कामकाज काही काळासाठी विस्कळीत झालं होतं.
हा सर.
विश्रामबाग येथील आदित्य हॉस्पिटल येथे वंचित बहुजन आघाडीच्या काही कार्यकर्त्यांनी अचानकपणे येऊन त्यांच्या मागण्यांच्या अनुषंगाने मोडतोड केलेली आहे. त्या अनुषंगाने आम्ही तात्काळ घटनास्थळावर पोहोचून वंचित बहुजन आघाडीच्या काही कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलेला असून कायदेशीर प्रक्रिया करीत आहोत.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.